Recording in progress.
आता आपण युवक विकासचे क्वेश्चन पेपर डिस्कस करतोय. तर बघा, खालीलपैकी कोणता मुद्दा राष्ट्रीय युवा धोरण दोन हजार तीनचा मुख्य विषय नाही आहे? आता ह्याच्यामध्ये मुख्य विषय असं सांगितलेलं आहे. तर आपण जर बघितलं, युवा सबलीकरण, महिला प्रति न्याय आणि आंतरविभागीय दृष्टिकोन. आता दोन हजार तीनचं जे मुख्य विषय दिले होते त्या धोरणामध्येच दिले होते. आता हा जो प्रश्न आहे तो दोन हजार बाराचा आहे. आणि तुम्हाला माहित असेल त्यावेळेस पन्नास साठ मार्क जरी पडले तर डीसी भेटायचे बारा तेरा मध्ये. तर हा खूप डिटेल मध्ये असणारा प्रश्न आहे. जर तुम्ही इलिमिनेट करत असाल यातनं तर तीन पर्यंत पोहोचू शकता तुम्ही, कारण महिलाविषयी न्याय हा युवामध्ये कसा येईल असं वाटू शकते. मात्र ह्याचं उत्तर काय, पर्याय क्रमांक दोन. हा एक्सेप्शनल क्वेश्चन होता, कारण जो धोरण असतं ते धोरणाचा मसुदा आणि जे पूर्ण पेपर्स असतात ते खूप मोठे आहेत, ते तुम्ही लक्षात ठेवू शकत नाही. आता हा प्रश्न आला होता त्यामुळे खाली त्याचे मुख्य विषय दिलेले आहे. दोन हजार चौदाचं विजन लक्षात ठेवा, to empower youth of the country to achieve their full potential through they enable India to find its rightful place in community and nations. हे सगळं बोलवच्चन आहे, फक्त एकदा वाचून घ्या, जर आला तर आला. खालीलपैकी कोणते विषय आंतरराष्ट्रीय युवा वर्ष एकोणीसशे पंच्याऐंशी संबंधित नव्हता? हा सुद्धा दोन हजार तेराचा प्रश्न आहे. मी तुम्हाला आधी सांगतोय, बारा आणि तेरा मध्ये साठ सत्तर मार्क मिळाले दीडशे पैकी तरी तो टॉपर असायचा. त्यामुळे बारा तेराचे प्रश्न असेच कुठूनही विचारलेले आहेत. आणि त्यावेळेस एच आर डी विषय नवीन होता आणि काढणाऱ्याला पण ते कुठून काढत होते, डायरेक्ट वेबसाईट आणि रिपोर्ट डाउनलोड करून घ्यायचे आणि त्याच्यावरून एखादा शब्द पकडून उत्तर हे प्रश्न फ्रेम करायचे. त्यामुळं संबंधित नव्हता असा प्रश्न विचारलेला आहे. सहभाग, विकास, शांती आणि एकात्मता, तर त्याच्यामध्ये एकात्मता असं उत्तर आहे. पुढच्या वर्षीसाठी फक्त लक्षात ठेवा, प्रश्न रिपीट झाला तर. आणि युवा वर्षामध्ये काय काय होतं, एकोणीसशे पंच्याऐंशीचा तुमचा काय संबंध आहे, त्यांनी कुठल्या तर पेपरच्या न्यूजमध्ये जे जुन्या न्यूज असतील किंवा इंटरनेटवरची माहिती असेल त्याच्यावरून प्रश्न फ्रेम केलेला आहे. आता दोन हजार अठरा म्हणजे ह्याच्यावर प्रश्नाचं उत्तर तुम्हाला बऱ्यापैकी आलं पाहिजे. इथनं थोडं एक वेगळा अप्रोच झालेला आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी आंतरराष्ट्रीय युवा वर्ष म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. आता बघा, एकोणीसशे पंच्याऐंशी दोन हजार दहा अकरा हे युवा वर्ष होतं, त्यामुळे बरोबर आहे. एकोणीसशे शहाऐंशीचे राष्ट्रीय युवा धोरण कौशल्य विकास प्रशिक्षणावर भर देणे देते. अठ्ठ्याऐंशी दोन हजार तीन आणि दोन हजार चौदा असे धोरण आहेत, त्यामुळे शहाऐंशीला असलं कुठलं धोरणच नव्हतं, त्यामुळे सालच चुकवलं त्यांनी. युवक कल्याण कार्यक्रमात राष्ट्रीय सेवा योजनेचा समावेश होतो, हे तर होणारच आहे समावेश, त्यामुळे अ आणि क उत्तर पाहिजे असा ऑप्शन नसल्यामुळे रद्द केलेला आहे. शहाऐंशीचा अठ्ठ्याऐंशी टाकला असेल किंवा पेपर सेटरनच काढताना चूक केली असेल.
एकोणीसशे पंच्याऐंशी हे जागतिक युवा वर्ष साजरे होण्याच्या संयुक्त राष्ट्राच्या निर्णयाला काही शक्तींचा विरोध होता. जमायका येथील युवक विरोधी परिस्थितीमध्ये कोणते धोरण प्रतीत झाले होते? त्यामध्ये विरोध करणारे कोण असतील तर साम्राज्यवादी असतील. त्याच्यावरनं तुम्ही हे करू शकतात, अंदाज लावू शकतात. भांडवलवादी समाजवादी कशाला विरोध करतील? हे आर्थिक आधारावर आहेत ना. युवक ज्यावेळेस सत्तेत येतील त्यावेळेस जे पारंपरिक गोष्टी आहेत त्यांना उलटून टाकतील, त्यामुळे त्यांना विरोध करत होते. युवक विरोधी परिषद जमायका एवढं लक्षात ठेवा. आता दोन हजार चौदाच्या राष्ट्रीय युवा धोरणाचा एक उद्देश होता की उत्पादक मनुष्यबळ निर्माण करणे, जेणेकरून भारताच्या आर्थिक विकासाला चिरंतन योगदान देता येईल. हा उद्देश साध्य करण्यासाठी खालीलपैकी कोणते प्राधान्यक्रम होते? आता प्राधान्य क्रम म्हणजे काय, कुठली कुठली प्रायोरिटी त्यांनी ठेवली होती? तर ह्याच्यामध्ये बघा, खेळ आणि क्रीडा आहे, शिक्षण आहे, रोजगार कौशल्य विकास आणि उद्योजकता आहे. आता तुम्ही जर धोरण वाचलं नाही तर तुम्ही साधारण सगळं सिलेक्ट करणार आहे. आता सगळं ऑप्शन नसल्यामुळे काय एलिमिनेट करावं लागेल. आता ह्याच्यामध्ये काय सांगितलं की उत्पादक मनुष्यबळ तयार करायचं आहे आणि मनुष्यबळ तयार करण्यासाठी रोजगार आणि कौशल्य विकास हे कटच करता येणार नाही, बरोबर आहे का? उद्योजकता तर असणारच आहे, कारण आपल्याला काय करायचं, उत्पादक मनुष्यबळ निर्माण करायचं आहे. तर क आणि ड कटच नाही होणार आहे, हे कट झालं तर सगळं संपलं. त्यामुळे क आणि ड असणार फक्त एकच ऑप्शन राहतोय, ब क ड. शिक्षण तर असेलच. उत्पादक मनुष्यबळ विकास निर्मितीसाठी काय पाहिजे? उद्योजकासाठी कौत कौशल्य पाहिजे, उद्योजकता पाहिजे. संयुक्त राष्ट्र संघाच्या सर्वसाधारण सभेत दोन हजार अकरा हे वर्ष आंतरराष्ट्रीय युवक वर्ष म्हणून घोषित करताना कोणता विषय होता? आता त्यावेळेस संवाद आणि परस्पर सामंजस्य होतं. प्रश्न दोन हजार चौदाचा आहे. मी तुम्हाला काय सांगतोय, दोन हजार अकरा ते दोन हजार पंधराच्या प्रश्नपत्रिकेत जे प्रश्न आहेत ते खूप जास्त टफ आहेत आणि यावेळेस साठ मार्क जरी पडले तरी ते व्यक्ती स्वतःचे मार्क लावायचा. जसं आधीच्या काळात सत्तर टक्केवाला सुद्धा त्याला डिस्टिंक्शन असायचं, साठ टक्केच्या वर फर्स्ट क्लास असायचं. तर त्या काळ तो वेगळा होता आणि प्रश्न पण अवघड होते त्यावेळेस. आपल्याला महत्वाचं काय तर दोन हजार दहा अकरा साठी संवाद आणि परस्पर सामंजस्य आहे आणि एकोणीसशे पंचेचाळीस साठी सहभाग विकास आणि शांतता आहे, हे लक्षात ठेवा. जर प्रश्न रिपीट झाला तर फक्त तुम्ही कंटेंटच वाचायचं नाही, तर प्रश्न दोन वेळा तर रिवाइज करायचे. तर खालीलपैकी कोणता काळ संयुक्त राष्ट्र युवक विकासाच्या संदर्भात आंतरराष्ट्रीय काळ म्हणून जाहीर केला? म्हणजे आंतरराष्ट्रीय युवक वर्ष कधी येते? दोन हजार दहा अकरा तर युवक वर्ष आहे, तर बारा ऑगस्ट ते ऑगस्ट दोन हजार बारा असं त्यांनी जाहीर केला होता.
त्यानंतर भारतीय युवा धोरणानुसार युवक म्हणजे पुढीलपैकी कोणता वयोगट आहे? आता युवा धोरण कोणतं हे त्यांनी सांगितलं नव्हतं, मात्र त्यावेळेस दोन हजार चौदाचं धोरण आलं होतं का? प्रश्न कधीच आहे? दोन हजार बाराचा. त्यावेळेस आधीचे जे दोन धोरण होते ते सेमच सांगत होते, तेरा ते पस्तीस. आधीचे दोन धोरण होते अठ्ठ्याऐंशी आणि दोन हजार तीनचे, ते काय सांगत होते? तेरा ते पस्तीस. त्यामुळे इथं कन्फ्युजन होण्याचं कारणच नाही. आज जर हा प्रश्न विचारला तर हा प्रश्न रद्द होईल, कारण त्यांना स्पेसिफिक विचारावं लागेल कुठला युवक धोरण, अठ्ठ्याऐंशी असेल किंवा मग दोन हजार तीन असेल, त्याच्यानुसार पण तेरा ते पस्तीस हा वयोगट आहे. सध्याच्या दोन हजार चौदा नुसार काय पंधरा ते एकोणतीस वर्ष वयोगट आहे. काही संस्थांनी युवकाचे वयोगट निश्चित केलेले आहे. आता तुम्हाला माहिती आहे संयुक्त राष्ट्र संघटना काय म्हणते, पंधरा ते चोवीस मध्ये सगळ्यात छोटा गट आहे, आपण बऱ्यापैकी यामध्ये बसत नाही. नंतर किशोरवयीन गरजा म्हणजेच काय ॲडोलसंट नीड, ते कधी असणार आहे? आता किशोर वय म्हणजे तुम्ही तरुण व्हायच्या आधी साधारण सोळा ते वीस हे बाजूला काढून ठेवूया, कारण बाकीचे सगळे जास्त वय आहेत, त्यामुळे शंभर टक्के ह्याला सोळा ते वीसच असणार आहे. संयुक्त राष्ट्राचे मूळ स्थान त्याचं पंधरा ते पस्तीस बत्तीस आहे. आणि राष्ट्रीय युवा धोरण जे आहे आता ह्याच्यामध्ये त्यांनी सोळा ते तीस कसं दिलंय हे थोडं त्यांचं पण प्रिंटिंग मिस्टेक झालेलं आहे. खरं तर पंधरा ते एकोणतीस आहे, सोळा ते तीस कुठंच नव्हतं. पण आधीचे प्रश्न काढणारे आणि ऑब्जेक्शन घेणारे लोक कमी होते. आत्ता सारखं होलसेलमध्ये ऑब्जेक्शन घेणारे लोक नव्हते, किरकोळ लोक ऑब्जेक्शन घ्यायचे, त्यामुळं उत्तर रद्द होण्याचं प्रमाण कमी होतं. नंतर आजच्या काळात हा प्रश्न विचारला असेल मागच्या दोन वर्षात तर रद्द झाला असता. राष्ट्रीय युवा धोरण दोन हजार तीन मध्ये सुधारणा करून राष्ट्रीय युवा धोरण दोन हजार चौदा जाहीर केले. त्यासो युवक हा वयोगट कोणता केला त्यामध्ये, तर पंधरा ते एकोणतीस केलेला आहे, पर्याय क्रमांक तीन आहे. आधी तेरा ते पस्तीस होता. संस्थेवर प्रश्न आले, लक्ष्मीबाई राष्ट्रीय शारीरिक शिक्षण संस्थेत खालीलपैकी कोणते पदव्युत्तर डिप्लोमा कोर्सेस घेतले जातात? आता त्याच्यामध्ये बघा खेळ आणि प्रशिक्षण हे शंभर टक्के असणारच आहे. त्यानंतर माहिती तंत्रज्ञानाचा काय संबंध आहे का, ह्याला आपण एलिमिनेट करू थोडा वेळ. सर्व बरोबर घेऊन जाऊ शकताय, पण इथं I T असल्यामुळे प्रॉब्लेम होतोय फक्त. मी तुम्हाला सांगितलं की गेल्या वेळेस पंचवीस पैकी सोळा सतरा प्रश्नाचं उत्तर हे ऑल ऑफ the above होतं, पण सहा सातचं नव्हतं. तर हे बाजूला काढता आले तर काढा, नाहीतर ऑल ऑफ the above सोबत घेऊन जावा, नाहीतर पंचवीसशे पंचवीस प्रश्न चुकाल. यामध्ये काय कराल तुम्ही, ज्याला ऑल ऑफ the above आहे त्याला दुसरं उत्तर लिहा आणि ज्याला नाही त्याला ऑल ऑफ the above लिहा. त्यामुळं हे एकच धोरण ठेवा, जर जास्त काय समजत नसेल तर ऑल ऑफ the above सोबत घेऊन जावा. पण तुम्ही जर जनरल किंवा ईडब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये आहात तर मग रिस्क घ्यावी लागेल तुम्हाला. नाही रिस्क घेतली सगळे ऑल ऑफ the above लिहिले ना, इंटरव्ह्यूचा कॉल येईल फक्त, तिथं एक वारी होऊन जाईल, रिझल्ट नाही येणार. त्यामुळे व्यवस्थित वाचा. माहिती तंत्रज्ञान इथं इलिमिनेट करणं गरजेचं आहे. तर इथं जर इलिमिनेट केलं तर काय राहत आहे, ब कड राहत आहे. आता हे माहीत असणं जास्त गरजेचं आहे. खेळ वृत्तपत्र विद्या म्हणजे हे जर्नलिझम आहे, जर्नलिझम आहे.
आणि काय फिजिकल एज्युकेशन इन्स्टिट्यूट आहे. फिजिकल इन्स्टिट्यूटमध्ये जर्नलिझम कसं शिकवलं जाईल, तर खेळ प्रशिक्षण आणि खेळ व्यवस्थापन हे दोन पदव्युत्तर डिप्लोमा कोर्सेस आहेत. टफ लेवलचा क्वेश्चन आहे तरी. खाली दोन विधानापैकी कोणतं योग्य आहे? युवक व विकास संस्था ही भारतामध्ये भारत सरकारने बंगलोरमध्ये स्थापन केलेली संस्था असून ती समाजात अपेक्षित बदल घडवण्यासाठी युवकांची क्षमता वाढवण्यावर विश्वास ठेवते. या संस्थेने आपले कार्य एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये सुरू केले. आता राजीव गांधी राष्ट्रीय युवक विकास संस्था, त्यांनी राजीव गांधी नाव दिलं नाही, त्यामुळे तुमचं थोडं कन्फ्युजन झालं असेल. मी तुम्हाला काय सांगितलं, राजीव गांधीच्या मृत्यूनंतर दोन वर्षांनी ती स्थापना झाली त्र्याण्णवला पेरंबदूरला, जिथं मृत्यू झाला तिथंच. त्यामुळे ह्याचं उत्तर एकही नाही असं आहे. नाव बघा, ते कधी कधी छोटं देतात. त्याला अभिमत विद्यापीठाचा दर्जा इथं थोडं चुकलं वाटतं म्हणून दोन हजार बाराला पाहिजे, इथं करेक्शन करून घ्या, एकदा चेक करा दोन हजार आठ आहे का बारा आहे, फास्ट चेक करा. आज कालच वाचलं ना तुम्ही ते, बाराच आहे. खालीपैकी कोणत्या ठिकाणी देशात क्रीडा शिक्षणाला चालना देण्यासाठी क्रीडा विद्यापीठाची स्थापना करण्याचा निर्णय सोळा मार्च दोन हजार अठराला घेतलेला आहे? तर ते इम्फाळ मणिपूरमध्ये. हा करंट अफेअर्स संदर्भातला प्रश्न होता, लगेच विचारला आयोगाने. एन एस एस संदर्भात कुठले विधान खरे नाही असं विचारलं, म्हणजे चुकीचं आहे, हे लक्षात ठेवा. शाळेतील आणि महाविद्यालयातील तरुण विद्यार्थ्यांचे चारित्र्य आणि व्यक्तिमत्व विकास शंभर टक्के बरोबर आहे. महात्मा गांधीचं जन्म शताब्दी वर्ष आहे. मी तुम्हाला सांगितलं की गांधीचं जे विजन आहे ते विजन पूर्ण करण्याचं काम आणि त्या विजननुसार काम एन एस एस करतंय, त्यामुळं त्यांच्या शताब्दी वर्षी सुरू झालेलं आहे. या एन एस एसचं ब्रीद वाक्य काय तर कॅम्पस टू कम्युनिटी आणि कॉलेज टू विलेज, हे लक्षात ठेवा. Campus to community, college to village लिहून घ्या, ते सोपं जाईल तुम्हाला. एकदा तर रिवाईज करायचंय तुम्हाला हे. आता त्यांनी ना दोन दिलेत, कॉलेज टू विलेज पण दिले आणि कॅम्पस टू कम्युनिटी पण दिलंय. पण जर आपण एन एस एसचं ब्रीद वाक्य जर बघितलं तर ते काय, not me but you आहे. आणि उलट काय केलंय बघा त्यांनी, हा उलट केलंय बघा, हाताळण्याचा मार्ग not me but you दिलाय, म्हणजे उलट केलंय त्यांनी. प्रश्न काढणाऱ्याला गंडवायचं होतं फक्त, त्यामुळे त्यांनी उलट दिलंय. आणि आपण आहे ना नव्वद प्रश्न वाचलेला असतो, त्यानंतर वेगळ्या प्रेशरमध्ये असतो. आता जर तुम्हाला दिलं ना तर ते वाचल्यानंतर बरोबरच येईल, पण ज्यावेळेस तुम्ही नव्वद शंभर प्रश्न वाचताय आणि त्यानंतर एका हँगओव्हरमध्ये असताय, काहीच कळत नसतंय आजूबाजूला. आपण वाचताना दोन वेळा वाचलं तरी समजत नाही, त्यावेळेस अशी सिली मिस्टेक होतात. त्यासाठी मग आपण टेस्ट सिरीज पण तशीच ठेवली, कारण काल आदल्या दिवशी तुमचा G S one G S टूचा paper झाला असेल, पहिल्या दिवशी डिस्क्रिप्टिव्ह ऑब्जेक्टिव्ह असेल आणि त्याच्या बर्डनमध्ये तुम्ही असता, त्यावेळेस सिली मिस्टेक होण्याचं प्रमाण खूप जास्त असतं. दहा किलोमीटर पळल्यानंतर पुढं दहा पावलं चालणं सुद्धा अवघड आहे, आणि सध्या तुम्ही उठून दहा पावलं आरामात चालू शकताय, त्यामध्ये तशा पद्धतीने घेतलेलं आहे. आणि तुम्ही दहा मेन्स द्या नाहीतर पहिले मेन्स असू द्या, प्रेशर सगळ्यांना सारखंच आहे. राष्ट्रीय सेवा योजनेचे उद्दिष्ट खालीलपैकी कोणते? विद्यार्थ्यांमध्ये विविध दृष्टिकोन विकसित करणे, विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व गुण आणि लोकशाही दृष्टिकोन विकसित करणे. आता ह्याच्यामध्ये आहे ना तुम्ही एलिमिनेट करायचा प्रयत्न जास्त करायचा नाही, जर काय नॉर्मल असेल तर त्याला नाही एलिमिनेट करायचं, मिनिमम रिजेक्शन. विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीय एकात्मता व सामाजिक सुसंवाद दृष्टिकोनाचा विकास करणे आणि समाजसेवेतून विद्यार्थ्याचा विकास घडवणे. ह्यात काय अडचणीच वाटते का तुम्हाला? जर अडचणीच वाटलं तरच रिमूव्ह करायचं. सर्व बरोबर आहेत. एखादा प्रश्न चुकला तरी चालेल, पण इलिमिनेट करताना काळजी घ्यायची, शक्यतो इलिमिनेट करायचं नाही. एकोणीसशे एकोणसत्तर साली सुरू झालेल्या राष्ट्रीय सेवा योजनेचा उद्देश काय? सेवेतून शिक्षण, सिंपल आहे. आता काय सांगते बघा, डॅश डॅश आणि डॅश डॅश आणि समाजसेवा उपक्रम शिस्तबद्धता वाढवण्यासाठी योग्य विचार करायला लावतात. आता ह्याच्यामध्ये समाजसेवा उपक्रम असणारे खालच्यापैकी कोणते आहेत? एनसीसी वाचले आपण, नॅशनल कॅडेट कॉर्प्स, आणि रेड क्रॉस ज्युनियर हे वाचलं नसेल तर एनसीसी तर माहिती आहे ना तुम्हाला. आणि इथं दोन सांगितलंय कॉमा देऊन, त्यामुळं नॉर्मल आपल्याला काय की दोन असायला पाहिजे त्यात, त्यामुळं जर पर्याय क्रमांक तीन उत्तर आहे. हे रेड क्रॉस ज्युनियर किंवा ज्युनियर रेड क्रॉस हे लक्षात ठेवा, एकोणीसशे बावीसला आहे. नोटीस थिंक अँड ऍक्ट हे त्याचं मोटो आहे, हे लक्षात ठेवा. एक्स्ट्रा माहिती अंडरलाईन करून ठेवा, कदाचित पुढच्या वर्षी त्याच्यावर प्रश्न येऊ शकतो. युवा आणि पौगंडवय म्हणजे युथ अँड ॲडोलसंट डेव्हलपमेंट योजनेच्या राष्ट्रीय कार्यक्रमाच्या खाली दिलेल्या उद्दिष्टापैकी कोणती उद्दिष्टे अल्पकालीन आहेत? कीवर्ड काय पाहिजे आपला? अल्पकालीन, त्याला गोल करून ठेवायचं. आणि युवा आणि पौगंडवयीन, पौगंडवयीन म्हणजे ॲडोलसन्स. आता अल्पकालीन उद्दिष्ट कोणते असतील तर बघा, तरुणाच्या सकल विकासासाठी संधी प्राप्त करून देणे, राष्ट्रीय एकात्मतेवर भर देणे, त्यानंतर धर्मनिरपेक्ष दृष्टिकोन दृढ करणे. आता राष्ट्रीय एकात्मता थोड्या नंतरचं काम आहे त्याचं. तरुणाच्या सकल विकासासाठी संधी प्रावधान करणे हे त्या वयासाठी जास्त अनुकूल आहे. धर्मनिरपेक्ष दृष्टिकोन दृढ करणे हे लहानपणीच करायला पाहिजे. तरुणाच्या विकास मुद्द्यासंदर्भात माहिती भांडार निर्माण करण्यासाठी संशोधन प्रकाशन यांना उत्तेजन देणे. लईच मोठं वाक्य असेल तर ते बऱ्याच वेळा चुकीचं नसते, मात्र त्यांनी योग्य सांगितलेलं आहे त्या तरुणाच्या डेव्हलपमेंटसाठी. आणि राष्ट्रीय एकात्मता हे दीर्घकालीन आहे, त्यामुळे ब कट जर केलं तर पर्याय क्रमांक तीन येईल. आणि हा जर प्रश्न चुकला तरी काय प्रॉब्लेम नाही, हा दोन हजार तेराच्या काळातला प्रश्न आहे, टफनेस लेवल त्यावेळेस जास्तच होती. चुकला जरी चालेल, तुम्ही चार लिहिला असता तरी जास्त काय टेन्शन नका घेऊ. आता घरी गेल्यानंतर स्वतः सोडवून बघा प्रश्न, न उत्तर बघता खाली. ग्रामीण आणि नागरी लोकांमध्ये मैत्रीपूर्ण संबंधाची जोपासना करणे हे कोणत्या संस्थेचं उद्दिष्ट आहे? आता बालवीर संघाचा काय संबंध नाही, नेहरू युवा केंद्राचा काय संबंध नाही. युवा वसतिगृह काय, तर जे ग्रामीण भागातले युवक आहेत तर त्यांनी वेगवेगळे शहरे फिरले पाहिजे आणि देश फिरला पाहिजे, त्यासाठी खरं तर ते देशाचं इंटिग्रेशन झालं पाहिजे. ग्रामीण नागरी असा काही संबंध नाही, पण प्रश्न विचारल्याने तशा पद्धतीचा विचारलेला आहे, कारण त्यांना युथ हॉस्टेल जे आहे त्याची वेबसाईट गेला असेल आणि त्याच्यामध्ये हे पण वाक्य त्याला दिसलं असेल. मात्र जास्त जवळचं युवा वसतिगृह संघ आहे. युथ हॉस्टेल्स काय करतात तर स्वस्तामध्ये तरुणांना राहण्याची सोय उपलब्ध करून देतात, जेणेकरून त्यांना देश फिरण्यासाठी किंवा बघण्यासाठी मदत होईल. नेहरू युवक केंद्राचे उद्दिष्ट व कार्यक्रम खालीलपैकी कोणते योग्य जुळवलेले आहेत? आता त्यामध्ये बघा, विकास युवक नेतृत्व प्रशिक्षण कार्यक्रम, संघटन, अनौपचारिक शिक्षण आणि जागृती समाजसेवा. आता या प्रकल्पाविषयी मी डिटेलमध्ये माहिती दिली होती. हा, हे एन वाय के एस वर जर आता जाऊन बघितलं ना तर ही माहिती उपलब्धच नाही, फक्त आयोगाचं उत्तर आहे वरीलपैकी एकही नाही. हे ज्यावेळेस मी पुस्तक तयार करत होतो त्यावेळेस एन वाय के एस वर या कुठल्याच कार्यक्रमाविषयी माहिती नव्हती, ही काढून टाकलेली माहिती त्यांनी कुठनं जमा केली त्यांनाच माहीत. तर सध्या हे माहिती अवेलेबल नाही, फक्त तुम्ही एन वाय के एस वर जे गोष्टी महत्वाच्या आहेत ते फक्त बघा. सध्या त्यांनी youth employability skill, youth employability skills म्हणजेच काय येस कार्यक्रम हाती घेतलेला आहे, हे लक्षात ठेवा. येस वर प्रश्न येऊ शकतो, येस कार्यक्रम कोण राबवतो तर ते एन वाय के एस मार्फत राबवलं जातं. सध्या वेबसाईटवर वरचे कुठले कार्यक्रम नाहीत त्यांचे.
नंतर पुढे बघा, खालील विधाने कशाच्या संदर्भात आहेत ओळखा. या कोशासाठी भारतातील खाजगी क्षेत्र, सरकारी व बिगर सरकारी क्षेत्राकडून धन प्राप्त केले जाते. कोशास मदत करणाऱ्या व्यक्तींना व संस्थांना दिलेल्या रकमेवर आयकरात शंभर टक्के सूट दिली जाते. आता या असा कोणता तर कोश असेल तो समाजकार्यासाठी वापरला जात असेल. राष्ट्रीय क्रीडा विकास कोश ह्याला पण दिला जात असेल. नंतर क्रीडा कोश कार्यक्रम ह्याला पण दिला जात असेल. राष्ट्रीय युवा विकास कोश ह्याला पण जे दिले त्याला पण आयकरात सूट दिली असेल. तर तिन्ही बरोबर असणारे पर्याय क्रमांक तीन उत्तर आहे. सगळ्यांना जर तुम्ही फंडिंग केलं किंवा गव्हर्नमेंटचाच कोश आहे ते, त्याला जर पैसे दिले तर तुम्हाला आयकर लागत नाही, तर ते पैसे तिकडेच जाणार आहेत ना. म्हणजे तुम्ही एक लाख रुपये द्या आणि सरकारला अजून त्याच्यावरचे तीस लाख, म्हणजे जर समजा तुमचं दहा लाखाच्या वर उत्पन्न आहे तर त्यांना एक लाख देऊन त्यांना परत अजून तीस हजार टॅक्स भरायची गरज नाही. ते एक लाख गेलं ना तर त्याच्यावरचं एक रुपया भरायची गरज नाही तुम्हाला. खाली दिलेले राष्ट्रीय युवा कॉर्प्स या योजनेचे म्हणजे नॅशनल युथ कॉर्प्स कोणते विधान योग्य आहेत? राष्ट्रीय सेवा स्वयंसेवक आणि राष्ट्रीय सद्भावना योजना या योजनेत समाविष्ट करण्यात आलेले आहेत, बरोबर आहे. आता युथ कॉर्प्स सुद्धा चेंज झालेलं आहे, त्यामुळे दोन हजार सतराचा हा प्रश्न बघण्यात अर्थ नाही आहे. सगळ्या योजना आता एकत्रित घेतलेल्या आहेत. आपण बघितलं होतं युवा सशक्तीकरण किंवा सक्षमीकरण योजना, त्यामुळे जुनी योजना आहे. इलिमिनेट काय होतंय का बघा, हे राष्ट्र उभारणीच्या कार्यात सहभागी होतात, हे तर शंभर टक्के बरोबर असणार आहे. त्यांना प्रशिक्षण दिलं जाईल, हे तर दिवसात तुम्हाला गणवू शकते, पण ह्याला रिजेक्ट नाही करायचं. पुढे बघू अजून. कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या उमेदवाराचा कार्यकाल दोन वर्षाचा असतो, हे पण बरोबर आहे. त्यामुळे वरीलपैकी सर्व बरोबर आहे. तुम्हाला हे आकडे माहीत नसतील तर ऑल ऑफ the अबोव्हकडे जायचं डायरेक्ट. जर काय आकडे माहीत नसतील तर ऑल ऑफ the अबोव्हकडे डायरेक्ट जायचं. बघा हा प्रश्न आलाय बघा दोन हजार सोळा सतरा मध्ये, म्हणजे सतरालाच विचारला हा प्रश्न लगेच. राजीव गांधी खेल अभियान, अर्बन स्पोर्ट इन्फ्रास्ट्रक्चर स्कीम आणि नॅशनल स्पोर्ट टॅलेंट सर्च कार्यक्रम याचं एकत्रीकरण करून कोणती योजना सुरू केली? तर तुम्ही सांगू शकताय खेलो इंडिया सुरू केली होती दोन हजार सोळा सतरा मध्ये, या तीन योजना एकत्रित करून. हे जे टॅगलाईन लक्षात ठेवा, साथ में है हम. खालील सर्व घटकांचा अंतर्भाव करून राष्ट्रीय युवा सशक्तीकरण कार्यक्रम हे एकछत्री म्हणजेच अम्ब्रेला स्कीम्स, राष्ट्रीय युथ एम्पॉवरमेंट प्रोग्राम म्हणजे नॅशनल युथ एम्पॉवरमेंट प्रोग्राम कशाच्या अंडर सुरू झाला? मी तुम्हाला गेल्या वेळेस पण सांगितलं, असा प्रश्न विचारतायत बऱ्याच वेळा, त्यामुळे तुम्ही खालच्या अंतर्गत असणाऱ्या योजना तयार करा. मी वर्कबुक मध्ये सुद्धा तुम्हाला या गोष्टी करायला लावणार आहेत. जरी तुम्हाला योजना आठवल्या नाहीत तरी कंपल्सरी सिस पेन्सिल आणि खोड रबर असू द्या, ते चार पाच वेळा वर्कबुक सोडवा, सिस पेन्सिल आणि खोड रबरचा वापर करूनच सोडवा. मी मध्ये आधी चेक करणार आहे वर्कबुक तुम्ही सोडवता का नाही ते बघणार आहे, कारण जर तुम्ही हे केलं ना तर मार्क जाणारच नाही तुमचे जे फिक्स मार्क आहेत. राष्ट्रीय युवा नेतृत्व कार्यक्रम आहे म्हणजे युथ लिडरशिप प्रोग्राम आहे, युवा वसतिगृह आहे, थांबा एक मिनिट, युवा केंद्र पण आहे, एन एस एस नाही आहे.
एन एस एस त्याच्यामध्ये नाही आहे, तेवढं फक्त बाजूला काढू शकताय तुम्ही. स्काउटिंग गाईड आहे हा, स्काउटिंग आणि गाईड हे सुद्धा त्याच्यामध्ये आहे, मात्र एन एस एस नाही, हे लक्षात ठेवा. मेजर ध्यानचंद पुरस्कार कशा करता दिला जातो? तर क्रीडा आणि खेळामध्ये अतुलनीय योगदान आणि सर्वोच्च पुरस्कार आहे. पैसे किती दिले जातात? पंचवीस लाख रुपये. शरद कमल यांना मिळाला बॅडमिंटनसाठी दोन हजार बावीसचा, पहिला विश्वनाथ आनंद. सव्वीसवा प्रश्न बघा, राष्ट्रीय युवक संमेलन हे तरुणांच्या गुणांना वाव देणारे वार्षिक स्नेह मिलन असते. दोन हजार अकरा सालचे कुठे झाले होते? हे आता काय गरजेचं नाही आहे, करंटवर बेस्ड असणारा प्रश्न आहे. आता हे गांजा हा मादक पदार्थ, कारण सुरुवातीला आहे ना नाडा वाडा किंवा मादक पदार्थ युथचे जे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यावर संदर्भात हा प्रश्न आला होता. तर हा फुलापासून, मारोजिओना जे फुलं आहेत त्यांच्यापासून ते मिळवले जातात. समुदायातील युवकांचा सहभाग खालीलपैकी कोणत्या बाबीशी संबंधित आहे? हा प्रश्न रिपीट झाला होता दोन हजार तेराचा. बिहेवियरलिझम, बिहेवियरल चेंजेस आहेत. आता हे एक माहीत असणं अपेक्षित नाहीये, पाठ करून टाका तुम्ही, मात्र ड आणि क या दोन्हीपैकी एक उत्तर असणार आहे. जस्मिन रिव्होल्युशन हे करंट अफेअर संदर्भात होता. तरुणांनी रिव्होल्युशन केलं होतं आणि ट्युनिशियापासून हे सुरू झालं होतं. आफ्रिकनच्या बरेच देश आहेत, गद्दाफी वगैरेला त्यांनी पदावरून खाली खेचलं होतं. आता क्रीडा संदर्भात आहे, म्हणजे हा दोन हजार तेराचा इंटरेस्टिंग प्रश्न आहे. तेव्हा सिलेबस नवीन होता आणि त्यांना काय विचारावं हे माहित नव्हतं, त्यामुळे त्यांनी ह्याच्यावर प्रश्न विचारला होता. सध्या विम्बल्डन स्पर्धा पण झाली होती. नवीन कोण आलाय तो, काय नाव आहे त्याचं? अल्करस. तर त्यांना विम्बल्डन जिंकले. तर हे एकदा बघून घ्या, सुरुवात कुठून होते, तर तो पण क्रम प्रीसाठी महत्वाचा आहे, मेन्ससाठी एवढं काय महत्वाचं नाही. ऑस्ट्रेलियापासून सुरुवात होत होते, इकडं इंग्लंड, फ्रेंच आणि शेवटी मग अमेरिकेपर्यंत जाते. आता असे जे प्रश्न असतात खालीलपैकी विचार कोणी मांडले, दोन हजार चौदाचा प्रश्न आहे. आता डॉक्टर मनमोहन सिंग हेच उत्तर आहे, पण सध्या जर असेल ह्याच्यामध्ये नरेंद्र मोदी उत्तर असेल तर ते लिहून टाकायचं डायरेक्ट. नरेंद्र मोदी नसतील तर अमित शहा लिहून टाकायचं, अमित शहा असतील तर. ह्याला काय असं काय कुठले ट्रिक नाही किंवा कुठलं लॉजिक नाही.
विविध राज्यात युवक विकासाच्या क्षेत्रात पन्नास वर्षापेक्षा जास्त काळापासून काम करणाऱ्या स्वयंसेवी संस्था आहेत, तर त्या संस्थांनी <coughs> त्यांच्या राज्य या संदर्भात जोड्या जुळवा असा प्रश्न आला होता. आता याच्यामध्ये तुम्ही काय एक लॉजिक लावू शकताय, तर नावानुसार काय जुळतंय का? यंग मेन्स हिंदू असोसिएशन हे तुम्ही जर जी एस वन मध्ये वाचलं असेल, यंग बेंगॉल चळवळ माहित होती तुम्हाला, यंग मेन्स असोसिएशन माहीत असण्याचं काय कारण नाही, मात्र ते योगायोगाने पश्चिम बंगालमध्येच आहे. अभय आश्रम बिहारमध्ये, हिंदुस्थान मिलिया मंडल ओरिसामध्ये आणि टाउन क्लब महाराष्ट्र मुंबईमध्ये. त्यामुळे त्याचं उत्तर पर्याय क्रमांक चार आहे. मतदाराची संख्या वाढवण्यासाठी विद्यार्थ्याकडून नमुना सहा सुद्धा भरून घेण्यात येतो, म्हणजे सुरुवातीलाच कॅम्प उघडला जातो आणि तो अभियानाचा कालावधी कधी असतो, त्या कॅम्पचा कालावधी कधी असतो, तर जुलै एक ते एकतीस. आता ह्याच्यामध्ये सुरुवातीला ज्यावेळेस प्रवेश घेतात त्यावेळेस हा प्रोग्राम राबवला जातो, त्यामुळे कॉलेज साधारण जून नंतर सुरू होतात, शाळा जूनमध्ये चालू होतात, कॉलेज ते जुलैमध्ये वगैरे चालू होतात, तर ते एक जुलै ते एकतीस जुलै हे लक्षात ठेवा. कदाचित जी एस टू मध्ये हा रिपीट होऊ शकतो. तर इथं आपले हे प्रश्न संपलेले.